भारतातील पहिला महिला शिक्षिका मुख भारतातील पहिला महिला शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, विद्येची जननी, समस्त स्त्रियांना प्रकाशाची वाट दाखवणाऱ्या क्रांतीज्योती, ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णव जयंतीनिमित्त ओझर येथील गेल्या पंधरा वर्षापासून शिक्षण क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या अम्बिशन क्लास येथे विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक ज्ञानेश्वर उपाध्याय सर, प्राध्यापक पंकज नागमोती सर, प्राध्यापक योगेश कर्डक सर, प्राध्यापिका अर्चना उपाध्याय मॅडम, नीलम चौधरी मॅडम, जयश्री गोरे मॅडम, प्रशांत भंगाळे सर, सचिन बोरसे सर व क्लासचे विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथं उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. जसं की आज आपल्या सर्वांना माहितीच आहे की आज आपण इथे का बरं जमलो ते. आज आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस म्हणून बालिका दिन हा साजरा केला जातो. अ, तर जसं की सर्वांना माहितीच आहे, गर्ल्सचं एज्युकेशन त्यांच्यामुळे होते. आज आपण मी हे बोलते आज हे त्यांच्यामुळे, कारण त्यांनी ते त्या काळात सुरू केलं म्हणून तर गर्ल्स आज एज्युकेशन घेऊ शकल्या. मी आज
की आम्ही हा दिवस साजरा करतो, सावित्रीबाई फुले यांची जयंती तीन जानेवारी. आणि त्या काळामध्ये म्हणजे साधारणतः तुम्ही आजच्यापासून साधारणतः दीडशे वर्ष मागे जा, दीडशे वर्षापूर्वी शिक्षणाची काय परिस्थिती असेल हे आपण विचार फक्त केला तरी अंगावरती काटा उभा राहतो, अशी एवढी परिस्थिती तेव्हा होती. आणि ज्या वेळेस सावित्रीबाईंनी शिक्षणासाठी, विशेष करून मुलींच्या शिक्षणासाठी सुरुवात केली, पुण्यामधला भिडेवाडा या ठिकाणी त्यांनी पहिली मुलींची शाळा, पण पहिल्या मुलींच्या शाळेमध्ये जर शाळा कोणी सुरू केली तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी सुरू केली. असं आपण ऐकलेलं आहे, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक महिला असते, त्याच्या मागे एक महिला उभी असेल तर तो काही करू शकतो. पण इकडे आणखीन असं जरी म्हटलं तर हे पण योग्यच ठरेल की एका यशस्वी महिलेमागे एक पुरुष हा सशक्त होता आणि तो उभा होता, ते म्हणजे सावित्रीबाईंचे मिस्टर म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले हे उभे होते.